मुरबाडची आणबान शान दीपक शेठ यांचं आगमन झालं आणि भारी कैले येणच काय. हे गाईज, गुड नाईट. कारण वाजल्यात 9 वाजल्यात आणि चाललोय केक कापायला. वाढदिवस आहे आज माझ्या मित्राचा परेशचा आणि 50-50 वरदान. आणि चाललो आता नाही बाई, आता चाललंय कार्यक्रमाचं चाललंय. हे चाल, पटकन जाऊन येतो मी. ज्योती नाही भाजी मोडतोय, चल.
हा, ही बघ, फोगलॅम्प लावायच्या.
तर निघालो आता, कारण रस्ता पण डेंजर आहे म्हणजे. तर बघा, भाचा पण आला आपला. चाललो आता, जाऊन येतो बड्डेला. नंतर आपल्या भावाचा बड्डे आहे, इथं पण केक कापायचा ना. तर आमचा रस्ता बघ कसा खतरनाक आहे, दोन्ही बाजूला झाडी. घेतो तू केक पटकन, इथे पटकन पॅक करून दे. तर बाहेर पाऊस पण भरपूर पडतो ना, सगळा भिजलो. आपकी और काय बारिश के लिए, बारिश की वाट लगा दिया. आणि आपला केक पॅक होतो पटकन. थंडी लागते, थंडी गाईस, थंडी लागते बघा. आहा. गाईस, केक पण भरपूर झाला. हा. झाड पडला. गाईस, थंडी भरपूर लागते, कारण एसी लावले ना, एसी लावले तर मॉइश्चर पकडतो, समोर एअर पकडतो, म्हणून एसी लावायला लागलाय. तुझा आवाज आहे का? तुझा आवाज आहे? आवाज तुझा सेम की झाला. 50-50 सोन्या, सोन्याचे मालक आपले जयेश शेठ. मामा, हॅपी बर्थडे टू you. आणि फोन केला म्हणा बरं येतो मी, मी बाहेर होतो ना. तर काही बघा किती गर्दी आहे, एवढी गर्दी आहे ना, सगळे त्याचे फॅन फॉलोअर सगळे सगळे मित्राला नाही बघताय. अरे वाजत होते ना. गाईज, बघू शकता केक आपला काय. मुरबाडची आणबान शान दीपक शेठ यांचं आगमन झालं आणि भारी कैले येणच काय.
अरे बॉस ना मामा, बोला तुम्ही काहीतरी. आता एवढे बर्थडेला आल्या तुम्ही ना, काहीतरी बोला पाहिजे ना. मग आपला घसा झोकला जागला नाही करे पण. तर गाई फोटो काढ, यांचे फोटो काढ. थांबू का? तर आमचे डायमंड लीडर दीपक शेठ. नको ते आपल्याला, आपण खाऊ रे, आपण घरचा. नाही नाही, खाऊ ना, हो ना. आपण अजून मला फोटो काढायचे आहेत. हे बघ सगळे आले आणि मुरबाडवरून. तू हे पाय, मुरबाडची शान, आणबान शान सगळे.
भाऊजी आहेत.
हा?
सख्खे बहीण दिले.
तुमची?
हो, सख्खे आले ना बाई.
त्यांची बहीण भाऊ, आमचं भाऊजी. मामा नमस्कार, कशी तब्येत पाणी? सजावट भारी केली, एक नंबर केले म्हणजे वाटतंय असं. केक खाल्ला का तुम्ही?
आतमध्ये पण जा.
आतमध्ये आहे आपले आपले काय जाऊ शकता, मला काही नाही आहे. हाय प्राची वहिनी, बरंच ना? भाजीवाल्यांना मस्त भागवायचा नाही काय, भाजीवाल्यांचा हाल बरं आहे. तर काहीच आल्या सगळे मुरबाडवरून आपल्या भावाला शुभेच्छा द्यायसाठी. पनवेल देवीच्या पाडा. आणि बघू शकता तुम्ही.
ती बहीण बोल काहीतरी.
माझी बहीण काय? बोल ना, माझी बहीण आहे, तू बिंदास. ते आमचे मामा.
मी काय बोललो तू?
बोल आता.
आमचे भाऊजी देवीच्या पाठशी आले परिषदच्या बड्डेला.
शुभेच्छा देण्यासाठी. गाईज, लहानपणापासून एकत्र होतो, आता पण एकत्र आहे, पुढे पण एकत्र राहू.
एकत्रच राहणार. मित्र आहे आमचे.
लाख लाख सगळी बरोबर हो. तू काय आणले?
मी काय नाही.
का?
काय बोलू?
तू काय आणले बरं गिफ्ट?
नंतर बोलतो.
तुझे गिफ्ट काय आणले पप्पाला?
काय नाही आणलं मी.
का?
काय नाही, मी आहे ना, बस झालं. मी भेटलं ना पप्पाला, बस झालं.
चालेल. अहो सौभाग्यवती राजा हो, जरा लांब लांब लाजायला गेला पाहिजे नाही काय? हा हा.
परेश शेठ भंडारी, वरदान महिलांचे मालक परेश शेठ भंडारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी बलुरे गावचे दीपक शेठ खोपे, नागेश भुसार आणि उपस्थित सर्व पाहुणे मंडळी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you. असं तुमचं आमच्यावर प्रेम राहू द्या.
100% राहणार, लास्ट परत
राहायलाच पाहिजे ना.
आणि युट्यूब.
तर काही बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि हो ना, आणि आता जातो खाली. खाली मोज मजा खाली करायची आहे.
येतो येतो येतो.
तर गाईच नाही थांब, मी ना बसत. तर गाईच पूर्ण जाम करून ठेवले. तर गाईच जेव्हा आमचा साखरा कपला साखरा बघा, आम्ही करायचे पितोय बघ. लाईट गेली, लाईट वाट लागली सगळी. हे बघ. गाईच बघू शकता.
लाईव्ह चालू केली, लाईव्ह चालू.
लाईव्ह नाही चालू. हे बघ करता होता. तर गाईच चला येतो.
मला माहित नाही, माझं आयुष्य इथेच गेला.
ए ए भाई, अजून एक केक कापायला जायचा आहे भावाचा.
ठाकूर मामा, माझा फोटो पाठव पहिला.
ठीक आहे. ए बाबा, तू जेवण झालंय का?
हो का? याचा नंबर
हा, ठीक आहे.
दादा.
ये जेवलं नाही?
केक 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 कापून येतो दादा.
परेश सर, माझा एक फोटो.
केक कापून येतो दादा.
ये.
ठाकूर.
काय काय जेवलो जेवलो जेवलो.
जेवलं नाही ना तू? जेवलं?
हो ठाकूर.
अरे जेवलो खरं जेवलो. एक केक कापून येतो काय?
चालेल.
चालेल चालेल.
हो ठाकूर साहेब, थांबा, आमचा एक फोटो
अरे राहू दे ना, हे मी करतो. तर काहीच परेश आपले भावाचे खास मित्र वैभव शेठ.
वरदान या वैभव माहिती आहे का नाही तुला?
बोललो ना, बोललो ना, मला माहित नाही, बोललो तुला माहित. तर गाईच चल जयेश,
शेट आहे तिथे थांब ना, तो उद्या ठेवणार शेट करतो.
चल चल येतो. तर गाईच
फॅमिली अशी का गँग मध्ये अशी गँग मध्ये.
चल, असंच अजून जोर जोरावर करू आपण.
करू करू, काय टेन्शन नाही, तुमचा आशीर्वाद असल्यावर करू.
हा अरे आशीर्वाद ना, आपला प्रेम आहे भावाचा. चला मामा, मामा चला. मामा काही लक्षच नाही मामा लांबला ना ना. चला. तर काहीच चिखोल भरपूर आहे आणि गाड्या बघा किती लागल्या, बेहिशोब गाड्या लागल्या सगळ्या. बड्डे जोराचा होता म्हणजे. चल अरे काय तू एकटाच काय फिरताय ना. तर गाईज तरी पण आपला बादल 9292 बादल तो वारला म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला, थोडा बड्डे जोरात नाही झाला, पण तरी पण केला म्हणजे परेशनी. बघू शकता आता आम्ही गाडीत बसलोय आणि उशीर पण भरपूर झाला आणि आता जायचं आपल्या भावाचा अजून केक कापायला साहेबांचा. केक कुठं आपला पाठी ना?
ए मायरा, राहते ना इकडे वस्तीला का? का कोणचं?
बोलला का?
तोसाच.
आईचा कोण?
तो टेन्शन करा. जेवला ना तू? पहिले कशाला जेव चल ना. आमचे जावई आल्यात, सासरे बुवाचे केक कापाला हा ना. आमचे याई पण आल्यात आणि आमचे जावई आल्यात, आमची मुलगी आले, आमच्या मुलीचे धीर ते पण आल्यात आमच्या साहेबांच्या केक कापाला. तर काही मामा पप्पा साहेब, मामा पप्पा साहेब झाले हा?
साहेब.
हो, मामा पप्पा साहेब झाले.
हे बघा, हे मामा, हे पप्पा,
मामा पप्पा साहेब.
हे साहेब.
हो, बसा.
आमची दीदी ही बघा, आमची पोर आणि आता बघा पोर. आम्ही आता घेतो बर्थडे सेलिब्रेशन करून. आमचे जावई आल्यात, त्यांचे भाचे आल्यात, मुलगी आले, आमची सगळे आहेत आणि आमची आई पण आहेत, मामा. चला बाबा, आमचे बाबा, आम्ही बाबाच बोलतो. घ्या, चला चालू करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Ajay येतो फोटो काढ रे.
चल म्हणता आपण बाबा तिथे.
जाऊ दे बरा अजय.
तिथे लाईट गेले.
तिथं तर सगळं लाईट गेले सगळे परत तिथे. लग्नापासून आता पहिल्यांदा आमची मुलगी पाया पडते. मला तर माहित पण नाही हा. मी आजच बघले. अरे कधी दिला परत कालू कसा एवढा?
म्हणजे सगळे लाईटी बंद करा रूम बिम मधल्या. आम्ही
ए काय करता?
बाबू तुझे पण
कोण नाही ते राहून दे ना. काय झाला? चालेल चला. स्प्रे ए मायरा, मला स्प्रे देशील ना मा? तर काही ते बघा, मला केकला मस्त मला देशील, मला देणार बाबाला देणार आहे. किती माझी पोर शानी. आपण कुठला कुठला डान्स बसवतो आपण? कुठला गाणी बसवता सांग लवकर. तर काही घेतो आम्ही केक खाऊन मस्त सगळे. तर काहीच वेळ भरपूर झाला आणि आताच पोचलो. पावसाची मुळा, कारण तिथपर बाईक नेलती, नंतर फोर व्हीलर मिळेल ना. ना 12 वाजले. बड्डे अजून जोरात केला असता बरेचनी, पण काही कारणास्तव थोडा पण कर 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 सगळं जेवण बिवण झालेला होता. आणि आपला बँड 9292 वादल, आपला मित्र विशाल, विशालचा बैल वादल आहे ना विशालचा, तो थोडा त्याचा निधन झाला म्हणून थोडा बड्डे थोडा हे केला त्याने. आता अजून जोरात बड्डे झाला असता. तर जाऊ दे, आता केलं आहे ते केलं आहे, नाही इलाज आहे नाही का. एवढ्या थांबतोय, बाय.